अर्थात हे सगळ्यांच्या बाबतीत नाही आहे, बऱ्याच जणांच्या बाबतीत हे इतकं आधी झालेलं असतं, तो भाग सोडून देऊ आपण. पण मराठी माणसाचाच म्हणून हा एक मला वाटतं उणीव आहे की आपण शक्यतो हसायला जात नाही. जे मोदी साहेब सारखे परदेश दौऱ्यावर असतात, त्यामुळे देशाची जबाबदारी आपल्यावरच टाकून गेलेत की काय, इतक्या काळजीनं आपण बसलेलो असतो की विनोद झाला तरी सुद्धा, आणि तो आता मराठीत झाला तर आधीच सांगायला लागतो की आता मी विनोद करणार आहे म्हणून, की आपल्या आता भाषिक सगळ्या सूत्रामुळे. पण मराठी माणूस शक्यतो हसत नाही. टाळ्या तर मुळीच वालपासून वाटायला लागलंय, मी पुण्यातच आहे, टिळक स्मारक मंदिरातच आहे, मी कोकणात वगैरे नाही. अर्थात कोकणच पुण्यात आहे, त्यामुळे भाग वेगळा तो, त्यामुळे वेगळं नाहीये, पण पुण्यातच आहे. मला असं वाटतं की टाळ्या सुद्धा आपण शेजारी आधी वाजवतो का बघतो आणि मग त्याला अनुमोदन देतो, हे मनापासून नाही. आणि मग कौतुकाचा भाग तर सोडूनच देऊ. मला हे जे परंपरागत दुर्गुण आहेत ते लाड सर तुम्ही तुमची खंत म्हणून व्यक्त केली, पण मग हीच माणसं कोकणात जेव्हा पुण्या मुंबईमध्ये येतात, मधुभाई एकदा मला म्हणाले की कोकण मराठी साहित्य परिषदेची शाखा तुम्ही पुण्यात चालू करा. मी कुठल्याही करण्याच्या भानगडीत कधीच जात नाही, कुठल्याही विचारधारेच्या असोत किंवा त्या साहित्य परिषदेच्या असोत. मी म्हटलं पुण्यात कोकण कुठं आहे, तर पहिला म्हटले आमची व्याख्या आहे जिथे मासे खाणारी माणसं आहेत तो कोकण, समुद्र राहिला बाजूला, तेवढा पुण्यात नाहीये. बाकी सगळं कोकणातलं जे बरं वाईट आहे ते सगळं पुण्यात आहे. मला तर अलीकडे वाटायला लागलंय, काही जणांनी खंत व्यक्त केली पुणे मुंबई, पुणे हे विचारवंत आणि सगळ्यांसाठी आता डावोस झालेलं. डावोसमध्ये जाऊन जशी अग्रीमेंट्स होतात बिझनेसची, तशी पुण्यामध्ये तुम्हाला जर इंटेलेक्च्युअल क्षेत्रात यायचं असेल तर पुणे हे डावोस झालेलं आहे, तर पुणे हे डावोस झालेलं आहे. आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण कोकणही विसरून गेलं आणि पुणे पण विसरून गेलं. ते पुण्यामधनं जर कोकणातली माणसं वजा केली अगदी टिळक गोपाळकृष्ण गोखलेंच्या पासून, तर मूळ पुण्यामध्ये फार कमी आहे पुण्यातलं जे काही असेल ते. त्यामुळे मी ते जे म्हटले त्यामुळे जाणार नाही, पण मला कोकणच्या संदर्भातली मात्र काही खंत, ओढीवा आणि कौतुक ते तिन्ही व्यक्त करायचं आहे. माझ्यासाठीचा हा इतरां इतकाच मी राखून ठेवला होता, फक्त चोरगे सरांनी एक वक्ता वाढवल्यामुळे त्यांना जेवढा वेळ दिलाय तेवढाच मी माझ्या अध्यक्ष अधिकारात घेतो नाही असं मला वाटतं. आपल्या एकूणच माणसांच्या जगण्यामध्ये, त्यातल्या महाराष्ट्रीयन माणसांच्या जगण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. कोकणाच्या बाबतीत मला त्या प्रकर्षाने जाणवतात आज इथं बोलताना. कोकणाने हिंदवी स्वराज्याला आणि शिवाजी महाराजांना राजधानी दिली. बघा काय महत्वाचं आहे, पुणे पुण्यामध्ये जन्म आहे, पुणे जिल्ह्यामध्ये जन्म आहे शिवाजी महाराजांचा, पण कोकण स्वराज्याला आणि शिवाजी महाराजांना राजधानी दिली. त्याच कोकणात दुर्दैवाने सोळाशे एकोणनव्वद मध्ये दुसरे छत्रपती पकडले गेले. मी त्या कारणात आज जात नाही, पण लक्षात घ्या ही जर घटना झाली नसती, मी दोनच घटनांचा उल्लेख करतो कोकणच्या इतिहासातल्या. समजा सोळाशे एकोणनव्वद ला छत्रपती संभाजी महाराज कोणत्याही कारणाने जर कैद झाले नसते तर किंवा कैद झाल्यानंतर ते बत्तीस शिराळा मार्गे जेव्हा वढूला त्यांना नेलं गेलं, मधले दोन प्रयत्न संभाजी महाराजांना सोडवण्याचे झाले, फारसे येत नाहीत. क्रांतिसिंह नाना पाटलांपासून अनेकांनी सांगली जिल्ह्यामध्ये ज्या लोककथा सांगितल्या त्याचं आता डॉक्युमेंटेशन थोडं झालंय. त्यामध्ये असं म्हटलंय की जोते आणि बत्तीस शिराळ्याच्या तालमीचे प्रमुख आप्पाशास्त्री दीक्षित ह्या दोघांनी संभाजी महाराजांच्या छावणीवर हल्ला करून त्यांना सोडवायचे प्रयत्न केले. जोत्याजी केसरकरांच्या लक्षात आलं की आपण एक वाचणार नाही, त्यामुळे ते बाजूला गेले. आप्पाशास्त्रींसहित सात जण त्याच्यामध्ये मेले. आम्हाला हे सांगितलं जात नाही, पण माझा मूळ मुद्दा असा आहे, कोणत्याही कारणासाठी संभाजी महाराज काही झालेच नसते आणि समजा झालेत पण सुटले असते तर तरला अर्थ नसतो, पण दोन घटना यासाठी याचा साहित्याशी संबंध. तर लक्षात घ्या, भारताचा नकाशाच बदलला असता. संभाजी महाराज सोळाशे एकोणनव्वद ला असते तर मुळात आपण पारतंत्र्यात गेलो नसतो, भारताचा नकाशा बदलला असता. इंग्रज जे होते ते फार मर्यादित होते, ते ईस्ट इंडिया कंपनीकडनं. साहित्यिक संस्थांच्या व्यास पेशव्यांच्या नावे बोंब मारत बसतात, त्यांनाही ती संधी मिळाली नसती, त्यांच्यावर ती वेळ आली नसती, कारण पेशवाईच आली नसती ना पुढे. एका एका राजाच्या, एका छत्रपतींच्या कैदेच्या साठी आणि त्यासाठीची पार्श्वभूमी, त्याच्यावरचे वाद मी याच्यात जात नाही. महाराष्ट्रानं सगळ्या देशाचं स्वातंत्र्य त्याच वेळा अबाधित राखलं असतं, हे पुढचं काहीच घडलं नाही. त्याचं कारण मराठ्यांचा इतिहास हा महाराष्ट्राचा इतिहास नाही, अखिल भारतासाठी लढणं म्हणजेच मराठा, हीच मराठ्यांची ओळख आहे. ती पुढे पानिपतापासून सगळे आपल्याला आजही दिसते, आजही दिसते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे संभाजी महाराज असते किंवा सुटले असते तर औरंगजेबच दक्षिणेत आला नसता. पुढची सत्तावीस वर्ष सातपर्यंत औरंगजेबाने हा भाग जिंकायचा प्रयत्न केला. औरंगजेब दक्षिणेत आला नसता तर औरंगजेबाच्या ज्या देशद्रोही पिल्लावळी पुढे तयार झाल्या, ज्याच्यामुळे आज कोकणची सुरक्षितता आणि या देशाची सुद्धा सुरक्षितता भयानक धोक्यात आलेली आहे. तुम्हाला आणि मला त्याची फारशी जाणीव जेवढी म्हणायला पाहिजे तेवढी नाही, त्यातलं काहीच घडलं नसतं. आम्ही याच्यावर कादंबऱ्या लिहिणार आहोत. गजाननराव मेहेंदळे यांचं एक इतिहास संशोधनातलं पुस्तक आहे, शिवाजी महाराज झाले नसते तर. मला असं वाटतं ते जितकं महत्वाचं आहे, बेसिक आहे. संभाजी महाराज जर कैदेत गेले नसते किंवा सुटले असते तर कोकणच्या दृष्टीने संपूर्ण देशाचा आणि जगाचा इतिहास बदलवून टाकणारी एक घटना आहे. सोळाशे एकोणनव्वद नंतर काही छावासारखी कादंबरी सोडून आपण कोकणामध्ये याच्या पुढच्या काही साहित्यकृती तयार व्हायला पाहिजे होत्या, मला असं त्या झाल्या नाहीत. आणि मी एकदम आत्ताच्या आपल्या शतकामध्ये येतो, ते म्हणजे अब वालावलकरांपासून, नाथपैंपासून जे स्वप्न पाहिलं गेलं ते दंडवते आणि जॉर्ज कोकण रेल्वेचं स्वप्न प्रत्यक्षात आणलं. पण कोकणातला माणूस खरं तर इतका दिलदार आहे, मधुबाईंच्या मधु दंडवतेंच्याकडे मी दिल्लीत काही काळ राहायला होतो, नाना म्हणतो आपण त्यांना. पण कोकण रेल्वे झाल्यावर आपण दंडवतेंना पाडलं, मला असं वाटतं ही सगळ्यात मोठी चूक आहे. महाराष्ट्र प्रधानमंत्री आपण त्यावेळेला गमावला. जर कोकण रेल्वे त्याचं निदान कौतुक म्हणून मधुबन दंडवतेंना आपण निवडून दिलं असतं तर दंडवते हे देशाचे पंतप्रधान झाले असते. बाकी लालू प्रसाद यादवांची सगळी पापं सोडून देऊ, पण दंडवते पडल्यानंतर ते असं म्हणाले की तुम्ही बिहारमधून उभे राहा किंवा मी राज्यसभेवर निवडून आणतो. पण दंडवते हे नाथपैंचे वारसदार खऱ्या अर्थाने जरी मूळचे नगरचे असले तरी ते म्हणाले की मला ज्या लोकांनी माझ्या लोकांनी इतकी वर्ष निवडून दिले त्यांनी पाडल्यानंतर मी मागच्या दाराने जाणार नाही. कोकणने आणखी एक देशाच्या संदर्भातली सगळ्यात महत्वाची संधी दवडली की देशाला पहिला महाराष्ट्रातला मराठी पंतप्रधान मिळाला. या ज्या राजकीय वाटचाली आहेत याच्या संदर्भात मुळात पाहिजे तेवढं कुठल्याही फॉर्ममध्ये मराठीमध्ये लेखन झालेलं मला दिसत नाही. मी विसंगतीचा मुद्दा मागाशी बोललो. कोकणने जेवढे सर्वाधिक देशभक्त दिले तेवढे इतर प्रांतांनी, पण या टाळ्यांच्या बरोबर आपल्याकडे एक देतो की त्या देशभक्तांबरोबरच कोकणनी दाऊद पण दिला, त्याची आम्ही जबाबदारी घेणार आहोत की नाही? तयार कसं झालं? जर आम्ही या मातीचं सगळं सांगतो तर या मातीतच तयार होऊन पुढे तो गेलेला आहे. पण त्याच कोकणनी दोन लोकसभा अध्यक्ष दिले, मुख्यमंत्री दिले आणि कोकण किनारपट्टीने भारताला सहा, त्यातल्या एका दापोली मंडणगड परिसराने तीन भारतरत्न दिली. भारतात असा एकही परिसर नाही की एक दोन तालुक्यांच्या परिसरांमधनं तीन तीन भारतरत्न व्हावीत आणि पूर्ण किनारपट्टीवरून सहा भारतरत्न. मला असं वाटतं या संदर्भात सुद्धा आणि त्याहीपेक्षा सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या देशाला संविधान कोकणनी दिला. लक्षात घ्या, संविधानाचा गौरव आणि त्या संदर्भात त्या बऱ्या वाईटावर आपण बोलतो की देशाच्या दृष्टीनं इतक्या महत्वाच्या गोष्टी आहेत, याचं प्रतिबिंब जेवढं म्हणायला पाहिजे ते पुढच्या काळात मराठीमध्ये आलेलं नाही, विशेषतः कोकणातून आलेलं नाही. मगाशी बाळशास्त्री जांभेकरांचा उल्लेख झाला. आणखीन सहा जानेवारी अठराशे बत्तीस ला दर्पणची पहिली, आणि आपल्याकडे भाषिक वाद नाहीये. दर्पणचे पहिले अंक काढून बघा, एका बाजूला मराठी आहे आणि दुसऱ्या बाजूला इंग्रजी पण. आपण कुठल्याही भाषेच्या विरोधात नाही, किंबहुना ज्याची उत्तम आहे त्याला जगातल्या कितीही भाषा शिकता येतात हे भाषाशास्त्रज्ञ सांगतात, पण मातृभाषेचा बळी देऊन इतर भाषा शिकाव्यात ही भूमिका दुर्दैवाने महाराष्ट्रातच आज घेतली जाते. आणि जिथे मराठी भाषाच टिकणार नाहीये तीच धोक्यात आहे. साहित्य आणि त्याच्यावर होणाऱ्या निवडणुका आणि मारामारी आणि राजकारण याच्या त्यांच्यामध्ये सर्वाधिक प्रमाणात होणार असतील तर मराठी भाषा टिकवण्यासाठी काम न करणारे करंटे म्हणून इतिहासामध्ये आपली नोंद होणार आहे. जगातल्या कुठल्याही मातृभाषेत असं होणार नाही. आम्ही दुर्लक्ष करतोय. जगात सात हजार भाषा आहेत, दरवर्षी साधारण सत्तर ते ऐंशी भाषा लयाला जातात. भारतामध्ये राज्यघटनेने मान्य केलेल्या बावीस आणि बोलल्या जाणारे सोळाशे इतक्या लोकभाषा आहेत.
तुम्ही फक्त मराठीचा संदर्भ जरी घेतला तरी महाराष्ट्रात राहणारे अकरा कोटी, भारतातल्या इतर जगभरात राहणारे एकूण तीन कोटी असे धरले तर जवळजवळ पंधरा कोटी आहेत. म्हणजे एकट्या जपानपेक्षा जास्त लोकसंख्या मराठी भाषा बोलणार आहे, जी जगामध्ये पंधराव्या टॉप क्रमांकावर आहे. जगातल्या पंधराव्या क्रमांकाची भाषा ही मराठी आहे. पण मराठीचं वैशिष्ट्य किती आहे? मराठीला एकूण चौऱ्याण्णव उपबोली आहेत. आपण मालवणी, संगमेश्वरी, राजा म्हणतो, तिथपासून मग कोल्हापुरी वेगळी, सातारी वेगळी, नगरची वेगळी, खानदेशी वेगळी, विदर्भातली वेगळी, मराठवाडी वेगळी, बहिणाबाईंच्या तिथली वेगळी, उत्तर महाराष्ट्रातली वेगळी, कोल्हापूरमध्ये पुन्हा चंदगडची वेगळी, नंदगडची वेगळी, त्या टप्प्यावरती त्या बोलीभाषा बदलत आहेत. अशा चौऱ्याण्णव उपबोली असणारी जगात एकही भाषा नाही. मराठीमध्ये आजही अडीचशे पेक्षा लहान मोठी साहित्य संमेलनं होतात, पेक्षा अधिक दिवाळी अंक मराठीमध्ये प्रकाशित होतात. इथं संजय भुसकुटे त्या जाहिराती द्याव्यात हा प्रश्न पडतो, इतके अंक वाढत चाललेले आहेत, एवढे दिवाळी अंक निघतात. मराठीमध्ये साधारणपणे दरवर्षी तीन हजार नवीन पुस्तकं प्रकाशित होतात. मराठीमध्ये जवळजवळ चारशे पेक्षा अधिक शब्दकोश आहेत आहे आपल्याकडे. मला असं वाटतं बारा हजार ग्रंथालय आज जी काही बऱ्या वाईट प्रमाणात चाललेली आहेत. तर एकूण भारताच्या बाबतीत दोन आहे, ते म्हणजे भारतामध्ये जेवढी धरणं आहेत त्यातली पन्नास वरती धरणं महाराष्ट्रात आहेत आणि भारतामध्ये जेवढी ग्रंथालय आहेत त्यातली निम्म्यावरती ग्रंथालय महाराष्ट्रात. एवढं सगळं एका बाजूला असून सुद्धा मग कोकण पासून पुण्या मुंबईपर्यंत अडतीस अडतीस पुण्यामध्ये आणि ऐंशी ऐंशी मराठी शाळा मुंबईमध्ये बंद पडतात, कोकणातल्या बंद पडतात. याच्या संदर्भातली काळजी आणि नुसतावर नाही, त्या संदर्भातलं प्रत्यक्ष काम आम्ही साहित्याच्या क्षेत्रातलं, प्रसारमाध्यमाच्या क्षेत्रातलं, शिक्षण संस्थांमधनं जर करणार नसू तर एवढी जपून ठेवलेली आपली मातृभाषा आणि त्याच्या सगळ्या बोलीभाषा मारण्याचं पातक हे तुमच्या आणि माझ्या पिढीला लागणार आहे. आपण अशा निमित्तानं काही गांभीर्यानं करून घेणार आहोत का नाही हे आता बघायची गरज आहे असं मला वाटतं. पण किती प्रकारची विविधता आहे की विजयदुर्ग किल्ला तुम्ही साधा घेतात आहे, पन्हाळा जेव्हा बांधला त्याच वेळा राजा भोजांनी विजयदुर्ग बांधला, तो शिवाजी महाराजांच्या काळातला नाहीये, तो सिंधुदुर्ग आहे. सिंधुदुर्ग सोळाशे चौसष्टचा आहे. सुरतची जी पहिली लूट आहे त्या लुटीचा सगळा खजिना हा पहिल्यांदा लोहगडावर आणून ठेवला गेला आणि तिथून सिंधुदुर्गवर आणला, लक्षात घ्या. त्यानंतर सोळाशे सहासष्ट ला शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेत पडले, सिंधुदुर्गमध्ये खंड नव्हता, नाहीतर टेंडरिंग, रिटेंडरिंग, ई फायलिंग काम सुरू झालंय, भूमिपूजन झालंय, मग एकाने केलंय केलंय, भानगडच नाही. इकडे उत्तम काम त्याच दर्जाचं जे आजही टिकून आहे. पण अखंड शिवचरित्रामध्ये सिंधुदुर्गचं एवढंच महत्व नाही, शिवाजी महाराजांचं मंदिर असलेला एकमेव किल्ला. शिवाजी महाराजांचं मंदिर आपल्याला कुठेही दिसणार नाही, कुठेही त्या खुणा आपल्याला दिसणार नाही. म्हणजे रायगडवर सुद्धा हिरोजी इंदलकरांनी एका पायरीवरती आपलं नाव कोरलेलं आहे, सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदलकर, की माझ्या नावाच्या पायरीवरून लोकांनी रायगडवरती जावं, ती पायधूळ माझ्या नावावर यावी, यापेक्षा शिवाजी महाराजांचा प्रमुख कुठलीही अपेक्षा करत नाही.
अहो नाहीतर हल्ली वॉशरूमच्या आणि टॉयलेटवरती एवढी नावं असतात की भिंत कमी आणि नावं जास्त असतात. म्हणजे अपेक्षा अशी आहे की तिथं जाताना सुद्धा सगळ्यांची आठवण काढतच गेलं पाहिजे. काय शिकलो अशा कितीतरी नाथ पैंचा मगाशी उल्लेख झाला. नाथ पै हे मला वाटतं एकतर मुळात शापित राजपुत्र आहे आणि म्हटलं की तो राजयोग होता म्हणून. जसं प्रधान सरांना, गफर प्रधानांच्या वडिलांना कोणी भविष्यवेत्यानं सांगितलं होतं की चिरंजीवांच्या ह्याच्यामध्ये राजयोग आहे पण तो उलटा राजयोग आहे, म्हणजे प्रधान सर विरोधी पक्षनेते झाले. तसं नाथ पैंनी वयाचं फक्त पन्नास वर्षाचं आयुष्य, या काळात नाथ पैंनी कोकणात हा आंतरराष्ट्रीय पातळीवर नेला. आजही सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींसाठी नाथ पै इतका आदर्श की कोकणात महापूर येतो जिथे अधिकारी पोहोचत नाही ते कळल्यानंतर नाथ पैंसारखा माणूस तळमळत गोव्याला येतो कसा तरी विमानाने आणि तिथे मिळेल येतो आणि पुढे जायला काही रस्ता नाही म्हणतात खाडी पोहून त्या गावात जातो आणि लोकांना आधार देतो. आपली निवडणूक स्वतःची, उमेदवार ज्या पक्षाचा आहे त्याच्या घरामध्ये नाथ पै जातात जेवायला, तोही आनंदाने त्यांना बोलवतो आणि त्याच्याच ओसरीवर नाथ पै त्याच्या विरोधात बैठक घेतात आणि तरी निवडून येतात, तरी त्यांच्याबद्दलचं प्रेम कायम आहे. त्याचं कारण नाथ पै ज्या पद्धतीनं निवडणुकीत फिरायचे त्याच पद्धतीनं संसदेचे अधिवेशन झाल्यानंतर प्रत्येक गावोगावी दौरे काढून मी संसदेत भारताच्या प्रश्नांवर काय बोलतो, कोकणच्या प्रश्नांवर याचं प्रबोधन करायचे. लोकशाही ही आहे, इलेक्शन म्हणजे लोकशाही नाही. इलेक्शन हा लोकशाहीमधला एक छोटासा भाग. आम्ही निवडणुका म्हणजेच लोकशाही हे जे पाहता त्याची फळं आपण आज राजकारणापासून साहित्याच्या क्षेत्रापर्यंत बघतोय. ही लोकशाही आम्हाला नाथ पैंची पुढे वारसा दंडवतेंच्याकडे होता, त्या पुढचं काही बोलू नये का कोणीतरी राडा हा शब्द वापरला, तोही शब्द आता इतका गुळगुळीत झाला, विशेषतः टीव्हीवरती इतक्या वेळा ऐकू येतो, त्यामुळे तो बोलण्यात सुद्धा नाही. पण आमची कोकणची ओळख मग जिथे नाथ पै आणि दंडवते झाले तिथे नाथ पैंची जन्मशताब्दी होऊन गेली तरी आम्हाला त्याचा पत्ता नाही. दुर्दैवाने कोकणात एखाद दुसरा कार्यक्रम कुठे दिला, मुंबईच्या स्तरावर मला जे काही करता आलं ते मी त्यांच्या नातलगांच्या बरोबर केलं, पण कोणाला आमच्या आजही अभ्यास होत नाही. नाथ पैंच्या वरती एखादी चरित्रात्मक कादंबरी तरी मराठीत येईल का म्हणून मी वाट बघतोय, अजूनही आलेली नाही. तरी गांभीर्याने काही वाटणार आहे का? मगाशी आपण कोकणच्या इतक्या लोकांचा उल्लेख केला, मला असं वाटतं चिपळूणच्या साहित्य संमेलनाच्या वेळा नानांनी, निशिकांत जोशींनी सागरची एक पुरवणी काढली, आठ पानांची पुरवणी होती. त्या पुरवणीमध्ये नावच मावेनात असं वाटायला लागलं मला. नंतर नंतर कमी पॉईंट साईज मध्ये नावं यायला लागली. इतके कलाकार, इतके संगीतकार हे या कोकणने दिलेले. वसंत देसाईंसारख्या संगीतकाराचं आज विस्मरण जे होतं लक्षात घ्या. पाकिस्तानमध्ये आज ए मालिक तेरे बंदे हम ही प्रार्थना म्हणून म्हटली जाते, ज्याला संगीत वसंत देसाईंचं.
फार लवकर ते लिफ्ट मधल्या अपघातात गेले. पण जायचं की वसंत देसाईंच्या घरी असलेला पोपट सुद्धा गाणं संगीताच्या आधाराने म्हणतो आणि नंतर सुगम संगीतासारखं म्हणतो, इतकं त्याला प्रॅक्टिस झालं. काय प्रकारची प्रतिभा आहे, काय प्रकारच्या दारिद्र्यातनं ही माणसं आलेली आहेत. मालवणचा उल्लेख निघाला म्हणून मी सहज मालवणवर, इथल्या एक एक गावात तुम्ही गेलात ना तर गावामध्ये इतिहास आणि देशासाठी कर्तृत्व जे घडलेली माणसं आहेत तेवढ्यांचा अभ्यास जरी आपण कोकणाने केला तरी बरेचसे आता सर्व क्षेत्रातले दुर्गुण कमी व्हायला मदत होईल. कारण आपल्या पूर्वजांनी काय करून ठेवलंय तेवढं तरी आपल्याला कळायला लागेल. आम्ही दुर्दैवाने ते पण विसरलो, ते पण विसरलो. एक मालवणमध्ये ज्योतिषी होते, राशी भविष्य सांगणारे, त्यांचं नाव वसंत लाडोबा म्हापणकर. एकोणीसशे सातला त्यांची जन्मशताब्दी झाली. त्यांची जन्मतारीख होती तेरा ऑगस्ट, म्हणजे आचार्य अत्रेंची जन्मतारीख. आचार्य अत्रेंचा जन्म आहे तेरा ऑगस्ट अठराशे अठ्ठ्याण्णव आणि म्हापणकरांचा एकोणीसशे सात. काही भविष्याचं फारसं शिक्षण नाही, पुस्तकं, पण लक्षात घ्या, धनुर्धारी सारखं एखादं मासिक जे मुंबईतून चालतं, संवादाची कुठलीही साधनं नसताना मालवणमधून म्हापणकर भविष्य पाठवतात आणि बत्तीस वर्ष एकाच मासिकासाठी राशी भविष्य लिहितात. त्यामुळे त्या मासिकाचा खप वाढतो नियतकालिकाचा. प्रभाकर पाध्ये तिथे संपादक म्हणून जातात पुढे. आणि इतकंच नाही तर तिथे पाच सहा वर्ष काही काळ कुसुमाग्रज पण नोकरीला जातात धनुर्धारीमध्ये, आणि कुसुमाग्रज त्यांच्या वीर पुस्तकामध्ये लिहून ठेवतात की आम्ही सगळे इथे काही चर्चा करत असलो आणि बसत असलो, काही लिहित असलो तरी मालवणात बसलेल्या म्हापणकरांच्या राजा धनुर्धारीचा खप वाढतो, म्हणून आम्ही चेष्टेने म्हापणकरांना महासंपादक म्हणतो. संपादक जरी वेगळे असले. म्हापणकरांचं वैशिष्ट्य काय तर इंडियन एक्सप्रेस समूहाने आणि अत्रेंनी सुद्धा आपल्या नियतकालिकांचे खप वाढवायला म्हापणकरांच्याकडून भविष्य लेखन मागितलं पण नाही. त्याचं कारण मी धनुर्धारीसाठी एकनिष्ठेनं लिहितोय तर बत्ती लिहीन. अत्रे रागावले नाहीत, अत्रेने लिहून ठेवलंय की अत्रेने आपल्यावर बरं वाईट का असेना एकदा लिहावं अशी अपेक्षा असणारी त्या पिढीमधली मंडळी. म्हापणकर गेल्यानंतर जो अत्रेने एकोणीसशे एकोणसत्तरला सविस्तर लेख लिहिला, त्याच्यात लिहून ठेवलं, इतकं संमेलन होतं तेव्हा म्हापणकर कोण आहेत ग्रस्त म्हणून मी त्यांना मुद्दाम भेटायला गेलो, कारण अत्रेंवर त्यांची इतकी भक्ती की त्यांनी आपल्या एका मुलाचं नाव प्रल्हाद ठेवलं. आणि पुढे एवढी भक्ती की ते अत्रेनाच म्हणाले की माझ्या एका तरी मुलाला तुम्ही दत्तक घ्या. तर अत्रे म्हणाले की दत्तक घेईन पण त्याला कर्जाचाच वारसा राहील, त्यामुळे काही देऊ नका. या गमतीच्या ज्या गोष्टी आहेत, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे अत्रेने पुढे त्या लेखात म्हटलंय की म्हापणकरांचं जे राशी भविष्य होतं त्यामुळे फार काही कुणाचा अत्रेंनी साष्टांग नमस्कार लिहिला त्याच्या सगळ्यांची रेवडी उडवलेली आहे, सगळ्यांचीच, ते त्याच्यातलंच होतं. पण म्हापणकरांनी लिहिलेल्या राशी भविष्यामधून भविष्याचा मजकूर जर वगळला तर गेल्या बत्तीस वर्षात मी जे वाचलंय त्यातून महाभारत तयार होईल, त्यामध्ये म्हापणकरांनी मराठी साहित्यिक, कवी यांची वचनं, सुविचार आणि त्यांचे दाखले दिले. त्यामुळे ते राशी भविष्य लोकप्रिय होत होतं. त्याच्यामध्ये भविष्य कमी असायचं, साहित्य अधिक असायचं. आम्हाला माहित नाही.
एकोणीसशे पंचावन्न साली, त्यावेळी काही फोन बिन नव्हते, म्हापणकरांना भेटायला कोल्हापूरहून खास भालजी पेंढारकर आणि लता दिदी मालवणला गेल्या होत्या आणि म्हापणकरांची भेट होईपर्यंत ते तिथे थांबले होते. ती माणसं पुन्हा होणार नाहीयेत.
तरी
या माणसांबद्दलचं डॉक्युमेंटेशन सुदैवाने मालवणमध्ये अठराशे ब्याऐंशी पासूनची काही नियतकालिका आहेत म्हणून मालवणमध्ये याचं डॉक्युमेंटेशन आहे.
आरामात काय काय हे ह्याचं आहे, सोडलेलं आहे,
मला असं वाटतं ते आपल्या सगळ्या भागांमध्ये पण व्हायला पाहिजे.
पट्टा घातलेला आहे
त्यामुळे कोकणचं मुळात इतिहासातलं आणि वर्तमान काळातलं स्वातंत्र्य प्राप्तीपर्यंतचं जे योगदान आहे आणि स्वातंत्र्यानंतरच्या काही काळातलं पहिल्या पिढीचं, ते आपण आठवत आठवत काही वेळा चित्रपटांचा अपवाद आहे की त्यामध्ये याचा उल्लेख आहे, पण साहित्यामध्ये जितक्या प्रमाणात ते यायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात न आल्यामुळे स्वातंत्र्यानंतरची वाटचाल, निसर्गाचा ऱ्हास, कोकण रेल्वेनंतर आलेला परप्रांतीयांचा अधिक तीव्र झालेला मुद्दा, लोकसंख्येचा असमतोल, मुंबईत जाऊन आपण चाकरमानीच राहिलं पाहिजे आयुष्यभर अशी वाढलेली वृत्ती, एनरॉन सारखे प्रकल्प आणि त्यामुळे बदललेलं पर्यावरण, राजकीय दहशतवाद, असुरक्षित किनारपट्ट्या आणि या सगळ्याचं प्रतिबिंब मला असं वाटते साहित्यामध्ये यायला पाहिजे होतं, ते तेवढ्या प्रमाणात आलेलं नाही.
मांजरासारखं. एवढ्या जवळून व्हिडिओ काढतो, लांबूनच काढतो. पाहिजे तुमचा.
त्यामुळे दुर्दैवाने आज खूप वेदनेने असं म्हणावंसं वाटतं की कोकण हा फार मोठा वृद्धाश्रम बनून राहिलेला आहे. कोकण हा वृद्धाश्रम बनला आणि मग पुण्या मुंबईमध्ये जी सुजलेली शहरं आहेत त्यांची सूज वाढवायला आपण पुन्हा इथून जातो आणि मग तिकडून आल्यानंतर तिथलीच मंडळी मग आपण तक्रार करतो की इथे जमिनी घेतात. आता दापोलीमध्ये काही विकायला जमिनी नाहीत या प्रकारच्या जाहिराती यायला लागल्या, ती जमीन नाही. मला असं वाटतं हे दुसरं कोणी थांबवणार नाही, ते आपण स्थानिक लोकांनीच थांबवायला पाहिजे. आणि सरसकट आपण जबाबदार धरतो ते केवळ सर्वपक्षीय राजकारणी यांना जबाबदार नाहीत. मी केवळ शब्द वापरला, ते आहेतच, समाजामध्ये घडणाऱ्या बऱ्याच ते आहेतच, पण त्याही पेक्षा राजकारणी लोकांवर अंकुश आम्ही ठेवा मानून आणि ज्याला दोनशे चारशे वर्षाच्या परंपरा आहेत अशी साहित्य तपास तपस्वी माणसं, प्रसार माध्यमांच्या क्षेत्रातली तपस्वी माणसं असेल. मग मच्छिंद्र कांबळेने आधी मालवणी भाषा, मालवणी बोली, त्यामुळे मग मालवणी खाद्य, त्यामुळे मालवणी प्रथा परंपरा, मग मालवणचं पर्यटन. आज एकट्या मालवणमध्ये दरवर्षी वीस लाख पर्यटक येतात, वीस लाख पर्यटक.
चालेल.
या सगळ्याचं अर्थकारण याच्या सहित कोकणी माणूस आपल्या मूळच्या निसर्गाशी बांधून घेण्याच्या जीवननिष्ठेसहित जर इथे सुखी राहणार असेल त्या कोकणला आपल्याला पुन्हा बघायचं.
या खुर्चीजवळ घेतो, त्या खुर्चीजवळ घ्यायचं नाही.
ते कोकण कसं आलं पाहिजे साहित्याच्या सगळ्या सहित. आणि मला असं वाटतं की त्यामध्ये आपण खूप कमी पडलो. रावसाहेब गोगटे एकदा म्हणाले होते की कोकणचा कॅलिफोर्निया झाला पाहिजे. नकाशात कॅलिफोर्निया कुठेही माहीत नाही अशी सुद्धा नंतर माणसं सारखं तेच म्हणायची, रावसाहेब निदान जाऊन तरी आले होते.
कोकणचा कॅलिफोर्निया झाला का नाही, व्हावा का नाही मी या वादात, पण कॅलिफोर्नियात मात्र शंभर टक्के कोकण. आज कॅलिफोर्नियामध्ये शंभर टक्के कोकण आहे, ही त्यातल्या त्यात दिलासा देणारी गोष्ट आहे. पण आम्ही किती दिवस ट्रम्प आणि जगातल्या आशांना मोठं करत बसणार? आम्ही आमच्या मूळ मातीला विसरून जागतिक संधी आहेत म्हणून या सगळ्याचं मला असं वाटतं जे उत्तर आहे ते गावडेंनी त्यांच्या मगाच्या खूप कमी त्यांना बोलायला वेळ मिळाला सगळ्यांनाच, पण त्याच्यात दिला की जो इंजिनियर झालेला माणूस काही नोकऱ्या न करता स्वतःच्या गावाच्या भागात राहून इथल्या प्रथा परंपरा ज्या विधायक आहेत त्याही सांभाळतो, तिथल्या मातीमधले जे सद्गुण आहेत त्यांनाही कसं प्रोत्साहन देता येईल ते बघतो, तिथलं पर्यटन जे मूळ स्वरूपातलं आहे ते कसं बघतो, आणि त्याच वेळा आधुनिकातलं आधुनिक तंत्रज्ञान वापरून आज एका मोबाईलच्या आधारे सहा लाख आपले फॉलोअर्स तयार करतो आणि त्यांच्यापर्यंत हे सगळं पोहोचवतो. मला असं वाटतं तरुण पिढी सगळ्यातच बाद झालेली आहे, ती वाया गेलेली आहे वगैरे असं अजिबात नाही. कारण असं म्हणणाऱ्यांना सुद्धा लक्षात यायला पाहिजे की त्यांच्या तरुणपणी त्यांचे सुद्धा मागच्या पिढीतले लोक असेच म्हणायचे की पुढच्या पिढ्या वाया गेल्या. पण असं असताना सुद्धा तरुण पिढी आज